बॅग आहे पण बॅग मंडळी हलते आहे ती बघ कशी हलते आहे तेच काय कळत नाही आहे. अशी जराशी अशी म्हणजे आतमध्ये काहीतरी असल्यासारखं हलते आहे. नमस्कार मित्रांनो, कसं काय? तर आज स्वागत आहे तुमचं आपल्या रात्रीच्या ब्लॉगमध्ये. तर आपण जाणार हो रात्रीचे कुर्ले पकडायला, तर मग चरणीचे कुर्ले पकडायला. तर चला दाखवतो तुम्हाला काय काय होणार आहे. तर चला निघू आपण. आलोच आहे इथं नदीकडे आम्ही सगळे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही किती काय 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 भेटतं वगैरे असं सगळं. तर पूर्ण ब्लॉग पहा आपण. तर हा ब्लॉग तर पहिलीच कुर्ली दिसली आहे असं बोलता आहेत सगळे. तर ही आहे आपली मम्मी. पहिलीच कुर्ली दिसलेली, बट्टी गेली दगडापाश खालती, त्यामुळे त्याला पकडू शकलो नाही आपण. काय नाही, भेटणार आहेत आपल्याला असे. हा आहे आपला मामा, हा आपला कुर्ले पकडणार आहे इथं. तर इथं पाणी थोडंसं खोल आहे, काय नाही सवय आहे त्याची आपल्याला. तर सगळ्यात एक्सपर्ट जो आहे कुर्ले पकडायचा तो हाच आहे. तर हाच पकडणार आहे कुर्ले. आम्ही याला फक्त दाखवणार हो कसे कसे आहेत ते, कुठे कुठे आहेत असं सगळं. तर ह्या पहिली आपण गेलो होतो काही जागेवरती कुर्ले पकडायला, तर तिथं पण खेकडे ना भेटलेले. पण आज म्हटलं की आपण ब्लॉग करू, तर आपण ब्लॉग करणार आहोत आज. तर आपल्याला तुम्हाला दाखवणार आहोत. बी हवं कोण. तर हा बघा मंडळी, आपल्याला भेटायला आलाय कोणतरी. तर हा असले खूप भेटत राहतात इथं. तर काय आणि बघा कसलं आहे, केवढं पाणी आहे. तर चला इकडनं आपण जाऊ, पाणी बघू कितकं पाणी आहे इथं. म्हणजे तसं तेवढं नाही आहे पण आहे खूप आहे. तर आपण बघणार आहोत इथं कुठे. इबो इबो मी अशीच बॅटरी मारली त्याच्यावर. तर मंडळींनो बघा, मी अशीच बॅटरी मारली आणि इथं आपल्याला कोण दिसला आहे ती बघा. पहिली कुर्ली आपल्याला भेटलेली आहे ती बघा. बॅटरी मारू द्या आता. ही बघा आपल्याला पहिली खेकडो भेटलेला आहे. हे बघा बरीच साईज आहे, एक नंबर साईज, आणि पकडली आहे आपल्या भाईंनी. तर काय नाही, चला पहिलीच बोणी झालेली आहे, सगळे खुश. कमॉन चला तर बघू आता पुढे. आणि ह्यावेळी पाणी खूपच आहे असं मी म्हणतो, कारण या पहिले इतकं पाणी नाही होतं. दुसरे कुर्ले पकडल्यावर चला. तर तर आपला जो एक्सपर्ट मामा होता कुठले पकडणारा, तो तिथं गेलाय त्या बाजून, कारण पाणी जरासं खूपच होतं त्यामुळे. सहज इथं इतकं पाणी नसतं पण होतं यावेळी. पण काय करू आता, तिकडे तो गेला तो तिथं आता बघू किती त्याला किती भेटत आहेत. पण आपण असे तिथं आलो आहे फिरायला, म्हणजे असेच कुठले बघायला. तर इथं आपण बघू इथं आपल्याला काय. ती बघा काय मस्त एकदम असे कुठले आहे, पण आपल्याकडे एक्सपर्ट नाही आहे, पण आहे कारण इथं आपली चालली आहे मम्मी. मम्मी ये ना गे, त्या दिवशी पकडलेली तेवढीच आहे इकडे.
आहे मीडियम साईज.
हे काय चालू आहे? हिने सांगितलेलं आत्ता तर काही भेटणार म्हणून. ही एक्सपर्ट आहे मोठे कुठले पकडायला, पण हे काय, हे काय बघतोय आम्ही इथं, काय कामाचं आहे?
थांब, बॅटरी बॅटरी नको मारू, नको मारू. पकड. पिशवी नाहीये पण आमच्याकडे.
पकड तरी तू, काय ना देंगे मोड
डेंगे मोडून हातात दे युवराजच्या.
काय ना. ही बघा आता इथं आपली एक्सपर्ट चढलेली आहे आणि पकडणार आहे. हा पकडलेला आहे, कमॉन पकडलाय आपल्या मम्मीने इथं एक कुडली.
डेंगा मोड.
हे बघा किती मस्त आहे, हे बघा चांगली पण आहे त्याची मस्त साईज आहे. तर इथं आपली एक्सपर्ट बसलेली आहे, की मस्त कुडली पकडली आहे. तर आता इथं करणार काय, तर इथं आता हिला आपण देंगे मोडणार हिचे आणि खिशामध्ये टाकणार. कोणाच्या? माझ्या. काय नाही. तिथं मस्त एकदम मोठीशी कुडली आपल्याला, हे घ्या हे घ्या, आपण मोठी अशी कुडली दिसलेली आहे आणि मम्मी उतरलेली आहे, कारण आयुष्यात पहिल्यांदा मम्मी एवढी मोठी कुडली पकडणार आहे. पण बघू आता मम्मी काय करते. आपल्याला दिसते की नाही आपल्याला माहीत नाही मला, पण तुम्ही बघा बाहेर काढल्यावर आपण दाखवेन ना तुम्हाला की काय आहे हिचं सीन आपल्यासमोर. तर पकडलेली आहे मम्मीने आयुष्यातली सगळ्यात मोठी कुडली. ही बघा केवढी मस्त पकडली आहे बघा, केवढी मोठी आहे.
ही पोरं आहेत, मुलं
पोरं आहे ते बघा तिच्या पोटात, कारण ती इथं पोरं द्यायला आलेली वाटतं. काय नाही, आपण तिची पोरं झाडणार आहोत आणि मग तिला घेणार आहोत.
मौत बाहेर
मामा
पडतो.
कुठे हा गेला आहे काय कळतच नाही आहे. मम्मीने त्या कुडलीला पकडण्यासाठी त्या छोटी पहिली आपण बघितलेली त्या छोटी कुडलीला सोडून दिलेला आहे. आणि ही बघा इथंच आहे ती पण, ही बघा.
जाऊ दे, मामाला बोलव ना. अरे बाबा,
काय नाही, आपण एकदा अजून एकदा आवाज देऊया. मामा लवकर ये, धावत ये, पवत ये. हा बघा गाईस, बघा कोणत्या जंगलात नाही येतोय काय कळत नाही त्यालाच रात्रीचं.
आबा आबा, लवकर ये, लवकर ये.
पण काय नाही, किती पकडलेस तू कुठले?
किती पकडले रे?
मग इथं बघा मम्मीने काय केलेलं आहे.
थांबा.
तर बघा काय केलेलं आहे मम्मीने.
ती बघ.
हे टाकलेलं आहे मम्मीने आणि इथं पण एक आहे.
तिकडे सांडला नाही सोडू. जी माझ्याच कडे.
काय नाही, हिलाही पकडलेलं आहे आपण. ती हे बघा इथं आणि ही आपली बॅकमॅन.
होतो.
केवढो?
ठीक नाही मरे.
केवढं तरी.
ते मामा.
केवढं होतो. तर आपल्याला तिथं मासाही दिसलेला होता, पण तिथे आपण रेकॉर्ड करू शकलो नाही कारण पाणी खूप होतं त्यामुळे. तर काय नाही, आपण इथं कुठल्यांचाच रेकॉर्ड करू. तर ही दुसरी भेटलेली आहे आपल्याला. काय नाही, आपण तिसरीला पण जाऊ, तिसरी येणार तेव्हा आपण रेकॉर्ड चालू करू तवसरपर्यंत. तर मित्रांनो, असा विषय झालेला आहे की आपण आलो आहे तिकडनं चलत. हे बघा, तुम्ही पाहू शकतात, इकडनं सगळं असं हे आहे, इकडनं इतका खोल पाणी आहे. इकडनं आपण आलेलो आहे चालत आणि आपण शूट केलं नाही कारण पाणी खूप होतं आणि प्लस आपला मोबाईल बिबाईल भिजेल, त्यामुळे आपण शूट केलं नाही. पण हे बघा, हे बघा, खूप डेंजर असा विषय आहे इकडे, काय कळत नाही आहे. काय नाही, आपण जाऊ, आपल्याला व्हिडिओ शूट करायचा आहे त्यामुळे. तर हे बघा, इथं कसे चालले आहेत बघा सगळे A to Z. खतरो का खिलाडी बनले आहेत सगळे. हे काय चाललंय काहीच नाही कळत आहे. इतकं पाणी आहे इथं. ह्या पावसाळ्यात कुडले पकडायची मजा पण आहे आणि हे मजा घेण्यासाठी हे असं जावं लागतं. हे बघा, तर तुम्हाला आलाच असेल एक्सपिरियन्स, तुम्ही पण गेला असाल कुठे कुठे, त्यामुळे तुम्हाला एक्सपिरियन्स भेटला असेल. पण आता पाणी झालेलं आहे, संपलेलं आहे. आता हे बघा कितकं खोल आहे बघा, हे एवढ्या खोल पाण्यातनं आम्ही आलेलो आता. पण काय नाही, चला आपण जाऊ कुडले बघा. तिकडे मामाला एक कुडली, मामाने कुडली बघितलेली आहे, अजून पकडली नाही, बघितलेली तर आहेच. हो हो, केदी केवढी आहे रे, केवढी मोठी कुडली आहे. पण असा विषय आहे ना त्यांचा, थांबा लाईट पेटवतो. हां, तर असा विषय आहे ना त्या कुडलीचा की तो आतमध्ये आहे आणि आतमध्ये आहे पण ते येऊ शकत नाही. म्हणजे आपण जर बाहेर काढायला गेलो तर ते अजून आत जाऊन बसेल, त्यामुळे आपण नाही काढणार बाहेर त्यांना, त्यांना यायला देणार. ती बघा, तुम्हाला दिसेल किंवा नाही माहीत नाही, पण आहे, बरी आहे. काय नाही, तर पाणी बघा कितकं कितकं झोज आहे पाणीला. तर आपण हे बघा, हे सगळे हे बघा भिजले आहेत पूर्ण. तिकडनं आपण आलो तिकडनं हे सगळे भिजून आलेले आहेत. पण पण कसा वाटतं तुमका? कुठले पकडूचे होते, कसं वाटता? बरं वाटतं मा? शीक मागतोय म्हणजे कुठली पकडलेली आहे, ने जाऊन शीक दे.
म्हणजे मी
तर ह्यांना एक्सपिरियन्स पाहिजे, हळू जा ग. ह्यांना एक्सपिरियन्स पाहिजे होता आणि ते आपल्या एक्सपर्टने एक कुडली पकडलेली आहे, म्हणजे कुडली तिकडे बघितलेली आहे, तीच आपण पकडल्यावर बघणार आहोत. पण काय नाही, आपण आपला एक्सपिरियन्स, लाईट गेली आहे आपली, जो ट्रायपॉडचा लाईट होता तो गेलेला आहे. पण काय बोलू शकतात आपण मम्मी, कस काय बोलणार आहात आपण ह्या कुडले पकडायच्या एक्सपिरियन्सबद्दल? कसा वाटला आपल्याला एक्सपिरियन्स? बरा वाटला काय नाही? वरती बघून ऑडियन्सकडे काहीतरी बोला. हे तुम्ही तरी बोला काहीतरी. हे तर हे इंट्रोवर्टच्या पुढचे इंट्रोवर्ट आहेत आणि हे सगळ्यात मोठे इंट्रोवर्ट आहेत. पण काय नाही, चला आपण जाऊ. तो तिथे आपला एक्सपर्ट गेलेला आहे. पण तुम्हाला जर ब्लॉग आवडत असेल हा रात्रीचा खेकडे पकडायचा, तर लाईक करा, लाईक ठोकूनच जावा. तर सांगून जावा कमेंटमध्ये की तुम्ही पण गेलेला आहात का नाही कुठे खेकडे पकडायला. काय नाही, चला खेकडा गेलेला आहे तो काढणार आता ते, तो तर फॅन चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो कसा आहे तो काढणार आहे त्याला. तर बघा इथं अजून लाईट मारू शकणार नाही, पण तुम्हाला जेवढं दिसत असेल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. पण बघा इथं आपली तर मम्मी आणि इथं आपला हात जातोय खेकडा पकडायला आणि आम्ही इकडेच थांबणार आहोत, कारण तिथं खूप पाणी आहे. ते बघा कितकं पाणी आहे, खूप असं. आणि इथे दमून बसलेले आहे.
पिल्लू त्याची ही मम्मी असं दाखव, ही बघ.
हो हो.
मम्मी.
हा ही ना, कुठे आहे? बरी आहे ना ग? ते बघा, ते बोलवतोय तो बघा एक्सपर्ट आमचा.
आ.
थंय आम्ही कसे येऊ शकतो भावा?
अजून दिलं का नाही?
हा, तर हे बघा मंडळींनो, आपल्याला इकडे दिसलं आहे पहिलं पिल्लू आणि इथं आहे हे दुसरं पिल्लू त्याचं. हे बघा, हे बघा, दिसतंय तुम्हाला? हा, आणि तिथं कुठेतरी तिची मम्मी आहे तिथं. तर तो मला बोलवतोय तिथं. तर चला आपण जाऊया, कारण इथं ब्लॉग करणारा तर मीच आहे, पण पळत जाऊया आपण. चला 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 चला, लवकर लवकर बघू कुडलीला केवढी आहे ती बघू आपण. तर ही पाहू शकतात आपण, ह्यानी आणलेली आहे पकडून. एवढी आहे तशी नॉर्मल बरी साईज आहे. आणि इतके झाले आणि इतके कुठले झालेले आहेत आपले. थांबा दाखवतो, दिसत नाही आहे आपल्याला नीट. हे बघा वरती येते, खालती खालतीला. तर काय नाही, काय सांगतोय?
त्यांका पोसू होई. आता ह्यांची पोरं पण गावतली होती, मम्मी त्यांची ना.
होय होय.
पोरायची ठेवू होई होती, पण पोरांचं इथलं होतं.
अरे पण जगाची नाही गे मम्मी ती.
जास्त मम्मी त्यांच्याकडे सोडलेला ना, ते जास्त पाण्यात सोडू होई.
बॅग बॅग मंडळी हलते आहे ती बघ, कशी हलते आहे तेच काय कळत नाहीये. अशी जराशी अशी म्हणजे आतमध्ये काहीतरी असल्यासारखं हलते. तर मित्रांनो, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज होत आहेत आपल्यासोबत इथं. कसं काय होतंय तेच कळत नाही. आणि मामा तिथं आहे, पण मला जेव्हा ए तोंडावर फोकस मार जरा.
काय नाही, पण आपल्याला जेव्हा पहिल्या दिसलं तिथं तेव्हा काहीतरी वेगळंच दिसलं. पण काय नाही, सोड तो विषय नको आपल्याला आता. पण आणि क्लिप कसे रेकॉर्ड झाले तेही आपल्याला माहीत नाही आहेत, काय म्हणून क्लिप रेकॉर्ड झाले आहेत आपले. पण तरी भेट काय नाही होतं. आणि ती आता लाईट आली आहे त्यामुळे जरा फेस दिसतोय, पण तेवढाही दिसत नसेल, आता दिसणार तर तेवढाही दिसत नसेल, पण आता दिसतोय आपल्याला फेस. पण तो आपला तिथं गेलेला आहे मामा, तर त्याच्यात आपण जेव्हा फ्लॅश मारली तेव्हा कोणतरी वेगळंच दिसलं आपल्याला. पण जर तुम्हाला ब्लॉग पसंत म्हणजे आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. तर खूप मेहनत घेतली हा ब्लॉग बनवायला, रात्रीचे खेकडे पकडण्याचा ब्लॉग बनाव, खूप मेहनत घेतलेली आहे आपण. तर काही नाही, चला भेटू तुम्हाला आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. बंद कर.
हा, काय झालं सांग तरी.
अरे बोल काय म्हणजे लाईक झाला आपला, जर तुम्हाला कुठले पकडून झाले
आवडला असेल, खेकडे पकडले आपण.
हां.
तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त फॉलो करा.
हां हां, सबस्क्राईब करा, कमेंट करा.